नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या R J G K education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण इथे जनरल नॉलेजचे खूप महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो आहेत, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आपला पहिला प्रश्न. आपला पहिला प्रश्न आहे, मिहान हा औद्योगिक प्रकल्प कोणत्या शहरात आहे? तुमचे योग्य उत्तर आहे नागपूर. तुमचा दुसरा प्रश्न आहे, केक आणि पाव स्वच्छ छिद्रक हलके बनवण्यासाठी कशाचा उपयोग करतात? तुमचे योग्य उत्तर आहे सोडियम बायकार्बोनेट. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? तुमचा योग्य उत्तर आहे बुध. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मांडिया गोंड ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात आढळून येत नाही? तुमचे योग्य उत्तर आहे गोंदिया आणि गडचिरोली, भंडारा आणि नंदुरबार मध्ये आढळून येते. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केला आहे? तुमचे योग्य उत्तर आहे सामवेद. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पुरस्काराला आशियातील नोबेल पुरस्कार म्हणतात? तुमचे योग्य उत्तर आहे रॅमन मॅग्सेसे पुरस्कार. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर स्थित आहे? तुमचे योग्य उत्तर आहे नर्मदा नदी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, संत तुकडोजी महाराज यांचे गुरुकुंज आश्रम कोठे आहे? तुमचे योग्य उत्तर आहे मोझरी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, चंद्रपूर जिल्ह्यातील वाघांसाठी प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान कोणते? तुमचे योग्य उत्तर आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पानांमध्ये हरितद्रव्य तयार होण्यासाठी काय आवश्यक आहे? तुमचे योग्य उत्तर आहे सूर्यप्रकाश. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवनसत्वामुळे हाडे बळकट होतात? तुमचे योग्य उत्तर आहे जीवनसत्व ड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचा शोध हा पुस्तक कोणी लिहिले? तुमचे योग्य उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पवनार परधाम आश्रम कोठे आणि कोणी स्थापन केले?
तुमचे योग्य उत्तर आहे विनोबा भावे आणि वर्धा जिल्ह्यात आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सलाम या कविता संग्रहाचे कवी कोण आहेत? तुमचे योग्य उत्तर आहे मंगेश पाडगावकर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते? तुमचे योग्य उत्तर आहे कळसुबाई शिखर, सोळाशे सेहेचाळीस मीटर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राने भारताचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? तुमचे योग्य उत्तर आहे नऊ पॉईंट सात टक्के. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात तलावांचा जिल्हा कोणता आहे? तुमचे योग्य उत्तर आहे गोंदिया जिल्हा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? तुमचे योग्य उत्तर आहे गडचिरोली जिल्हा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला शंभर टक्के साक्षर जिल्हा कोणता आहे? तुमचे योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग जिल्हा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात संपूर्ण विद्युतीकरण झालेला प्रथम जिल्हा कोणता आहे? तुमचे योग्य उत्तर आहे वर्धा जिल्हा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? तुमचे योग्य उत्तर आहे प्रवरानगर, अहिल्यानगर येथे आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त कापड गिरण्या कोणत्या राज्यात आहे? तुमचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते आहे? तुमचे योग्य उत्तर आहे कर्नाळा, रायगड या ठिकाणी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस कोठे पडतो? तुमचे योग्य उत्तर आहे अंबोली, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरे कोणत्या ठिकाणी आढळतात? तुमचे योग्य उत्तर आहे वज्रेश्वरी, ठाणे जिल्ह्यात. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या शहराला भारताचे पॅरिस असे म्हणतात? तुमचे योग्य उत्तर आहे मुंबई. तुमचा पुढचा प्रश्न आहे, यशवंतराव चव्हाण यांची समाधी स्थळास काय म्हणतात?
तुमचे योग्य उत्तर आहे प्रीती संगम. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कोणत्या जिल्ह्यात आहे? तुमचे योग्य उत्तर आहे नाशिक. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सिखांचे दक्षिण काशी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तुमचे योग्य उत्तर आहे नांदेड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? तुमचे योग्य उत्तर आहे नाशिक जिल्ह्यात. तुमचा पुढचा प्रश्न आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी कोणत्या ठिकाणी लिहिली? तुमचे योग्य उत्तर आहे नेवासे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले अणुऊर्जा केंद्र कोणते आहे? तुमचे योग्य उत्तर आहे तारापूर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिला पेट्रो रासायनिक प्रकल्प कोठे आहे? तुमचे योग्य उत्तर आहे तुर्भे या ठिकाणी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोणाला म्हटले जाते? तुमचे योग्य उत्तर आहे कोयना प्रकल्प. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोयना धरणाच्या जलाशयास काय म्हणतात? तुमचे योग्य उत्तर आहे शिवाजी सागर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पैठण येथील जायकवाडी प्रकल्पास काय म्हणतात? तुमचे योग्य उत्तर आहे नाथ सागर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, चिखलदरा थंड हवेचे ठिकाण याला कोणत्या नावाने ओळखतात? तुमचे योग्य उत्तर आहे विदर्भातील नंदनवन. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कापसासाठी प्रसिद्ध बाजारपेठ कोठे आहे? तुमचे योग्य उत्तर आहे अमरावती. तुमचा पुढचा प्रश्न आहे, संत गजानन महाराजांची समाधी कोणत्या जिल्ह्यात आहे? तुमचे योग्य उत्तर आहे शेगाव येथे, जिल्हा बुलढाणा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोकण किनारपट्टीवरील सर्वात मोठे बंदर कोणते? तुमचे योग्य उत्तर आहे मुंबई बंदर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली रेल्वे सेवा कुठून सुरू झाली?
तुमचं योग्य उत्तर आहे मुंबई ते ठाणे, अठराशे त्रेपन्न. तुमचा पुढचा प्रश्न आहे, एलोरा लेणी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तुमचं योग्य उत्तर आहे बौद्ध, हिंदू आणि जैन. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली लोकसभा निवडणूक कोणत्या वर्षी झाली? तुमचं योग्य उत्तर आहे एकोणावीसशे बावन्न. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पहिल्यांदा विद्युत निर्मिती कोठे झाली? योग्य उत्तर आहे भिवपुरी, एकोणावीसशे सात. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पहिला मतदार ओळखपत्र कोणत्या जिल्ह्यात लागू झाला? तुमचं योग्य उत्तर आहे पुणे जिल्ह्यात. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे अधिकृत गीत कोणते आहे? तुमचे योग्य उत्तर आहे जय जय महाराष्ट्र माझा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध लोककला कोणती? तुमचे योग्य उत्तर आहे लावणी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त ऊस उत्पादन कोणत्या जिल्ह्यात होते? तुमचे योग्य उत्तर आहे सोलापूर जिल्ह्यात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.